I bye bye व बे हे काव बे कशी तपन बे पजा कशी बे हे तपन काव कशी तपन लागत आहे. माझ्या दोन्ही पायाची आग झाली बे काव बे कशी बे हे तपन. आमच्या जिल्ह्याचं नाव chandrapur कायला ठेवलं बे, सूर्यापूर ठेवायला पाहिजे सूर्यापूर. काव बे कशी बे हे तपन, चुलीत गेला काम ना धंदा. अबे तर तुला चप्पल लावून नाही येते का बे? अबे तसा तर तूही चप्पल नाही लावलास बे. अबे माझे पाय रटाले आहेत, पंधरा वर्ष झाला आम्ही चप्पलच नाही लावा. आणि तपन येऊ का तपनीचा बाप येऊ तर मी चप्पलच नाही लावा, मला तपन नाही लागे ना काही नाही लागे. अबे तर हाय माझा पहिला वर्ष, मी समोरचे पंधरा वर्ष चप्पल नाही लावणार आहे. हा माझा पहिला वर्ष, त्याच्यामुळे थोडीशी मला तपन लागून राहिली. समोरचे पंधरा वर्ष मी चप्पल नसे लावणार, तुझ्या होणार आहे मी. अरे मला काय वाटलं का तू पैसे वाचवायची कामं करत असतील, त्याच्यामुळे म्हणलं तू चप्पल नसतील घालत. तुझ्या आजीची कडी खाओ काही म्हणतेस का बे मला? मित्र झालं म्हणजे काय असा का बे? का बे बापा तू काही म्हणतेस मला? जा पाणी आणि थंडावाला आपल्या घरचा फ्रीजचा. अबे पाणी गिनी पाजलू गिजलू का नाही तुला? तर माझी बायको तुझी वरातच काढल्याशिवाय नाही ठेवा, तुझी काढते आणि माझीही काढते. का पाणी देऊन राहिलास का पुरा, का सोना देऊन राहिलास बे आपल्या घरचा? एवढ्या पाण्यासाठी या करतेस का बे तू? मित्र असून काय फायदा का बे असा? पाणी नाही पाजू शकस थंडा फ्रीजचा, एवढा चिकट. अबे तसा नाही, माझी बायको नाही का एक घगरा एका दिवसाचा भरून देते त्या मडक्यामध्ये पाणी, आणि तो पाणी आम्हा दोघांसाठीच आहे, आणि तिसऱ्याला दिलं तुला तर तो पाणी सरल नाही का मग? मग माझी वरातच काढते चांगली, तुला गेलं पाणी दिलं तर. आणि माझ्या बायकोला मडक्यातलाच पाणी पाहिजे, आणि जर तिला म्हणलास का गुंडातला पाणी पे तर तिचा पारास सटकला समज, मग बावरेजनी सुरू होते तिचा. अरे बरं बरं राहू दे मग, पाणी गिनी काही पिवायचं नसे फालतू, तुझी बायको तुझ्यावर बावरेजल. मग ती शांती मलाच म्हणते का माझ्या नवऱ्याला असा चिडवला तसा चिडवला, फालतू झगडे भांडणाचे येतील. राहू दे पाणी बिनी काही पिवायचं नसे, राहू दे. अबे पजा या झाडाची तर सावली मस्त आहे बे, बड्यापैकी थंडी थंडी हवा लागून राहिली. अबे तर रोवा कोनो झाड माझा आजा हो ना बे, कशी थंडी नाही लागेल. अबे थोडीशी तारीफ केलं तर माझ्या आजानं झाड रोवलं होतं म्हणतेस का बे बापा तू? म्हणजे जेथे गेला तिथे म्हणजे क्रेडिटच घ्यायचा बस, तुझाही काम होऊन गेला. मस्त बैल बनवतेस काही म्हण. बरं मग तुझ्या आजानं रोवलं का बे हा झाड? अबे तर मी कुठे म्हणलो का माझ्या आजानं रोवलं म्हणून? तर मग चुप राही ना मग, माझ्या आजानं रोवलं म्हणून मी म्हणत आहे तुला, चुपचाप राही ना तू. माझ्या आजानं रोवलं म्हणून मी तुला म्हणत आहो का माझ्या आजानं रोवलं म्हणून? तुझ्याकडे का प्रूफ आहे बे का तुझ्या आजानं हा झाड रोवलं म्हणून? अबे मी लहान होतो ना तर तेव्हा माझ्या आजीसोबत मी ती फिरवला आलो होतो, तर त्यांना एक इथे गड्डा पाडला ना, एक बी टाकला ना पाणी टाकलं, तर हा मग एका वर्षामध्ये थोडासा मोठा झाला, याला पाना गिना फुटले चांगले ना, आता पाय हा एवढा मोठा झाला, म्हणून मला माहित आहे का माझ्या आजानं रोवलं म्हणून झाड. पाय भोसीचा गावठी वैज्ञानिक वा पाय. मग माझ्या आजानं झाड रोवलं तर तुला भेटत आहे नाही ते बसावलं सावली, चुपचाप बस ना आता. अबे तर का सावली भेटत आहे का तुझ्या आजानं का उपकार केलं का बे माझे? ते कर्मच आहेत, झाडे लावा झाडे जगवा, हे कामच आहे, कोणीही लावू शकते. तुझ्या आजाच लावलं पाहिजे म्हणून का नियम आहे का बे बांधला? का एवढा काम तुझ्या आजाला का मोठा जड झाला होता का बे झाड लावायचा? अबे माझ्या आजा चांगले कर्म केलं आणि आताचे लोक पाहि ना बे एकमेकाची जिरवते, त्याला लावू नाही देत ना त्यालाही नाही लावू देत. कशा आहेत माझ्या आजा चांगले कामं केलं, चांगला झाड लावलं बड्यापैकी, आज त्या सावलीत बसत असतो. <laughs> का बोलतेस तू यार, तूही मस्त बोलतेस.
थंडा बिंडा पाज ना बे. कसा बे तू कसा का चांगला बैल बनवून राहिलास ना गोष्टी गोष्टी मध्ये. अबे पैसा कोण कमवते? पैसा तू कमावतेस, तुला थंडा पाजवला पाहिजे, तू तुम्हालाच पाज म्हणतेस थंडा. अबे कमाई कोणाची सुरू आहे बे? त्या मातीच्या ट्रिपाईवर जातेस, नाही नाही म्हणतलं तो टपई ना उचलं तरी त्या मातीच्या ट्रिपाईवर जातेस आणि ते क्रिकेटही नाही समजत तरी त्या क्रिकेटवर पैसे लावतेस, नाही त्या गेम लावायला जातेस ना मला ते थंडा पाज म्हणतेस. अबे तर काय झालं बे, पाजलं असतं का मित्र नस का बे? का बे बाबा तू भू पैसे वाचवतेस, मेल्यावर का धरून जातेस का बे बाबा तू? का माझ्या मरावची वाट पाहतास का बे तू? अबे काम राहिलं तर मित्र मित्र म्हणतात, नाही तर मग दूर दूर पडतेत बरं, आम्हाला माहित आहे सगळा. जेव्हा वेळ येते ना बाबू कोणी जेवढे नाही आपले जवळचे राहतात फक्त, नाही तर मित्रही नाही देत ना, नाही कोणी देत, खुद आपल्यालाच पावा लागते मग. बे साल्या तुझ्या बायकोचा कुबड मोडला होता तर मी दवाखान्यात नेलं तुझ्या बायकोला ना, तू असा म्हणून राहिलास का बे मला? तू कवर माझ्या बायकोला दवाखान्यात नेलास बे, हे झाडून राहिलास माझ्या जवळ. अबे गाडवा तुझा लग्न होवाल होता तवर मी तिला दवाखान्यात नेलो होतो, माहित आहे का तुला? अबे तुमचा काय चक्कर बिक्कर तर सुरू नव्हता ना माहित आहे? उड बे, तसा काम करतो का बे मी? तसं नव्हता, काहीच नव्हता. ते फक्त ज्या कुबड मुलला तर मी ते दवाखान्यात नेलो होतो लहानपणी. भोशीच्या मला का अपमान करून राहिलास का? का करून राहिलास बे तू? बाप्पा विचारून पाहिलं, कुबड मुला तर दवाखान्यात नेलास ना, काहीतरी असेल ना. अबे झेंडू मदत करणे हे चांगलं काम आहे, माहित आहे का? बरं बरं ठीक आहे. चला तेवढ्या दुरून आलो मगापासून इथे बोलून राहिलास, पण एक थंड्याची बाटल बाजू माहित आहे पाजू नाही शकत एवढा का बे चिकट मारवाडी भोशीचा. मरशील तर का घेऊन जाशील बे तू? असाच जातेस वाटतं तू. काहीतरी चार ना बे. चल बे चल, ते फपई चारतो बड्यापैकी, आमच्या घरी फपया लागल्यात, फपया खाऊन टाक मग बड्यापैकी, आणि चांगला चुपचाप राह आणि असं माझी बदनामी नको करत जाऊ तू. अबे पण डेंग्या या टायमाला माझी बायको घरी राहते ना बे, कसा बे जमन आहे ना, उद्या येऊन जाजो नाही तर राहू दे, उद्या खाऊन टाकू बड्यापैकी. या टायमाला माझी बायको घरी राहते, माझी वरातच काढते दारे. अबे नको चारू बे, राहू दे बे बाबा तू. साला एवढा बायकोला भिवतेस का बे, भिवकुडा आहेस का बे तू? बापू लग्न करून पाय तर तुला समजेल मग. बरं बरं उद्या येऊन जाईन, राहू दे मग आता तू काही चारू शकत नाहीच, भिवकुडा आहेस पहिलचाच, राहू दे मग. हो हो मी भिवकुड जाय, तू जा जा घरी जा, डोकसा गरम नको करू इथे, जा घरी जा. हा तर मित्रांनो येथेच आमचा व्हिडिओ संपला. आता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हा तो कमेंटमध्ये करा. धन्यवाद. आणि कशावर पाहिजे समोरचा व्हिडिओ तो आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो, चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.